श्री गजानन जय गजानन. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त आज आपण शेगावच्या मंदिरात बनणारा गव्हाच्या पिठाचा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवर ठेवायची आहे आणि हा पूर्ण गूळ पाण्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला गॅस हाय फ्लेमवर ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. पूर्णपणे गूळ पाण्यात विरघळल्यावर गॅस बंद करायचा आहे. जास्त उकळी काढून ह्याला पाक होईपर्यंत आपल्याला उकळवायचं नाहीये, फक्त गूळ आपल्याला यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथे तूप कढईमध्ये घेतलेलं आहे. एकच प्रमाणाची वाटी आपल्याला ठेवायची आहे. त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपली जी ही आमटीची वाटी असते ती वाटी मी घेतलेली आहे. त्याच वाटीने एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हा शिरा बनवण्यासाठी गव्हाचं पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यावं लागतं आणि अजिबात घाई न करता मंद आचेवरच आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. तर हे पीठ भाजायला एकूण पंधरा ते वीस मिनिटं लागतात. कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात जास्त करायची नाहीये, नाहीतर गव्हाचं पीठ करपू शकते. तर बघा, एक पाच मिनिटानंतर मी यामध्ये आणखीन एक चमचाभर तूप घातलेलं आहे. एकूण मी पाऊण वाटी तूप घेतलं होतं, पण सगळंच तूप एका वेळेला न घालता जसं मला गरजेचं वाटेल तसं मी थोडं थोडं तूप यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला जर जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही समप्रमाणामध्येच तूपसुद्धा घेऊ शकता. म्हणजे एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी तूप, एक वाटी गूळ हे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. पण मी इथे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्यापैकी सुद्धा मला जसं लागणार आहे तसं थोडं थोडं तूप मी यामध्ये ॲड करणार आहे. तर बघा, दहा मिनिटांमध्ये थोडासा ब्राऊन रंग याला आलेला आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूटसुद्धा घालत आहे, म्हणजे या गव्हाच्या पिठाबरोबर ड्रायफ्रूटसुद्धा परतले जातील. सुरुवातीलाच ड्रायफ्रूट्स घातले नाही कारण खूप वेळ लागतो हे पीठ परतून घ्यायला. तोपर्यंत ड्रायफ्रूट खूप जास्त डार्क रंगावरती परतले जातील, म्हणून एक दहा मिनिटांनंतर मी यामध्ये ड्रायफ्रूट ॲड केलेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही इथे दहा ते बारा मिनिटं झालेली आहे आणि पिठाने आता तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. याचाच अर्थ आपलं पीठ आता भाजत आलेलं आहे. तर पंधरा ते अठरा मिनिटांमध्ये हे पीठ तुम्ही बघू शकताय असं गोल्डन रंगावरती यायला सुरुवात झालेली आहे. पण आणखीन तीन चार मिनिटं आपल्याला हे पीठ परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंदच ठेवलेली आहे आणि चार मिनिटात पुढच्या तुम्ही बघू शकताय छान असा कलर याला आलेला आहे. खालून हे पीठ ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त पण हे परतायचं नाहीये, खूप डार्क रंगावर सुद्धा हे परतायचं नाहीये. आत्ता जरी हे थोडं हलकं लाईट दिसत असलं तरी गुळाचं पाणी घातल्यावरती याला छान असा रंग येतो. तर तुम्ही बघू शकताय आणखीन एक मिनिटभर मी हे परतून घेते, याहून जास्त आता आपल्याला परतायचं नाहीये. बघा, याला जाळी सुटायला अशी सुरुवात झालेली आहे. परफेक्ट साईन आहे की आपलं हे पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये मी आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते पाणी घालायचं आहे. जर थंड ते पाणी झालं असेल तर हलकं गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून ओतायचं आहे, कारण पीठ खूप गरम असल्यामुळे अंगावरती उडून भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला ते पूर्ण पाणी या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला असं सुरुवातीला वाटेल की खूप जास्त पातळ झालेलं आहे, पण अगदी दोन मिनिटांमध्ये पीठ सगळं पाणी शोषून घेतं. हे राहिलेलं पाणीसुद्धा मी यामध्ये आता एकत्र सगळं घालत आहे. आता छान याला एक मिनिटभर आपण मंद आचेवरच परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय पाणी घातल्यानंतर अगदी मिनिटभराच्या आत ते पाणी पीठ छान शोषून घेतं. बघा, सगळं पाणी या शिराने छान असं शोषून घेतलेलं आहे. आता एक मिनिटभर आपण याला अजून छान मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी कुठेही जराही फास्ट केलेली नाही आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक दोन मिनिटासाठी याला वाफ घेऊयात. दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे, छान वाफ शिरायला बसलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पावडर घालत आहे. वेलची पावडर तुम्ही गुळाच्या पाण्यात घातली तरीसुद्धा चालेल, म्हणजे छान सगळीकडे ती लागेल. थोडंसं तूप घालत आहे अर्धा चमचा, म्हणजे शिऱ्याला छान शाईन येते शेवटला तूप घातल्याने. आणि एकदा पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. अजिबात कुठलंही प्रमाण याच्यात चुकत नाही आणि जरी थोडं कमी जास्त प्रमाण झालं तरी हा शिरा अजिबात बिघडत नाही, खूप छान तयार होतो. शेगावच्या मंदिरामध्ये हा प्रसाद हा असतोच. तर या गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी येत्या रविवारी हा शिरा नक्की बनवा, अगदी झटपट बनतो. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा, व्हिडिओला हाईप करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आता आपण याची एक छान मूद पाडून घेऊया. वाटी थोडी गरम असल्यामुळे नीट पकडता येत नाहीये. तर बघा, आपला हा शेगावच्या मंदिरातला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही अगदी लहान मुलांसाठी सुद्धा हा बनवू शकता, खूप पौष्टिक आहे. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा रेसिपी कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गजानन महाराज की जय. गणगण गणात बोते.